आज दिनांक 13 रोजी देव उकळाई हदगाव येथे प्रशासनाच्या वतीने महसूल पंधरवाडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार प्रशासनाने सकाळी 10पासूनच कार्यक्रमाची जय्यत तयारी केली होती. 11:30 वाजता सर्व प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच तालुक्यातील संबंधित गरजू नागरिकांची उपस्थिती कार्यक्रमाच्या ठिकाणी होती. परंतु केवळ आमदार माधव जवळगावकर यांच्या उशिरा येण्यामुळे प्रशासनातील अधिकाऱ्यासह नागरिकांना तब्बल एक तास त्रास सहन करावा लागला. याही उपरांत आमदार महोदयांनी उशिरा आल्याबद्दल साधी दिलगिरी देखील व्यक्त केली नाही. कागदपत्र वितरणाचा कार्यक्रम आमदार माधव जवळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाला. कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, तहसीलदार विनोद गुंडमवार, गट विकास अधिकारी कैलास बळवंत, बाल विकास प्रकल्प अधिकारी उमेश मुदखेडे, नायब तहसीलदार तामसकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी केले. कार्यक्रमाच्या वेळी उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, आमदार माधव जवळगावकर यांनी आपले विचार मांडले. प्रास्ताविक करताना तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी महसूल पंधरवाड्याची रूपरेषा सांगितली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उत्पन्न प्रमाणपत्र, लेक लाडकी प्रमाणपत्र, गुरांचा गोठा, फळबाग लागवड, अपघात विमा, शिधापत्रिका व इतर विविध योजनांचा लाभ मिळालेल्या नागरिकांना कागदपत्राचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नायब तहसीलदार काकडे यांनी केले. कार्यक्रमाला तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, प्रशासनातील कर्मचारी, संबंधित विभागाचे पदाधिकारी, पत्रकार मंडळी आणि लाभदायी नागरिक, महिला मंडळी उपस्थित होती.
या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय माधवराव पाटील जवळगावकर यांना आपण आमंत्रित केले. सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल मी सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं महसूल विभाग असेल सर किंवा तालुका स्तरावरील इतर विभाग असतील, आम्ही लोकांची कामं तातडीनं होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि लोकांना वेळेमध्ये त्यांना चांगली सेवा देण्याचं या तालुका प्रशासनाच्या वतीनं आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू. आज जे लाभार्थी जे आहेत त्यांना इथं प्रत्यक्ष जे आहे विभागनिहाय जे आहे, पहिला आम्ही महसूल विभागापासून सुरू करू. प्रत्येक लाभार्थ्याला या ठिकाणी आम्ही त्याचं नाव वाचन करू. त्यांना या ठिकाणी येऊन त्याचं प्रमाणपत्र असेल, सर्टिफिकेट असेल किंवा मंजुरीचं पत्र असेल, हे आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. मी नायब साहेबांना विनंती करतो की आपण विभागनिहाय जे आहेत त्यांना जे लाभार्थी या ठिकाणी आपण बोलवले त्यांना या ठिकाणी बोलावून घ्यायचं आहे आणि त्यांना तो लाभ मंजुरीचा जो काही आदेशपत्र असतील तो या ठिकाणी वितरित करायचा आहे. धन्यवाद.
हदगाव शहरामध्ये एक तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला बरेचसे अधिकारी उपस्थित आहेत. या निमित्तानं त्यांनाही सांगणं आहे की त्यांनीही आपापल्या कार्यालयावरती आजपासनं 15 तारखेपर्यंत शासकीय ध्वज फडकवायचा आहे आणि खाजगी लोकांनीही आपापल्या घरावरती शासकीय ध्वज लावायचा आहे. आजचा हा कार्यक्रम आपण शिबिर आणि वेगवेगळ्या शासकीय योजनांचे लाभार्थी यांना प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी ठेवलेला होता, परंतु इथून पुढेही 15 तारखेपर्यंत हा कार्यक्रम दैनंदिन चालू राहणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला आमचे महसूलचे बरेचसे तलाठी मंडळ अधिकारी उपस्थित आहेत. याच कार्यक्रमाचा एक भाग आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी घोषित केल्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक गावामध्ये किमान एक स्मशानभूमी उपलब्ध करून द्यायची आहे. त्या अनुषंगाने आपल्याला एक विहित नमुना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मला अशी आशा आहे किंवा माझी धारणा आहे की आपण तो पूर्ण केलेला असेल, नसेल केला तर आपण गावामध्ये जाऊन त्याची माहिती घ्यावी आणि तो विहित नमुन्यातील फॉर्मॅट आपल्याकडं वेळेमध्ये भरून द्यावा.
BDO Balwantji, या ठिकाणी कुरमुरे साहेब, या ठिकाणी आमचे CDPO, या ठिकाणी नायब तहसीलदार, या ठिकाणी सर्वच अधिकारी आणि या ज्या ज्या लाभार्थ्यांना आज या ठिकाणी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले, हे सर्व लाभार्थी, सर्व कर्मचारी, पत्रकार बंधू, उपस्थित बंधू आणि मित्रांनो, माझ्या मते आज काही जणाला योजनेच्या बाबतीमध्ये मंजूर झालेल्या योजनेचं वर्क ऑर्डर दिलं, बरोबर आहे. काही जणांना पगार चालू.